खटावमध्ये पंढरपूरहून गोकाककडे जाणाऱ्या दिंडीचं भव्य स्वागत. खटाव तालुका मिरज इथं आषाढी एकादशीला पंढरपूरहून गोकाककडे जाणाऱ्या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला गोकाककडून कर्नाटक पंढरपूरकडे दिंडी जातो. आषाढी एकादशी झाल्यावर पुन्हा गोकाककडे परत जात असतो. परत जाताना दिंडीचं भव्य स्वागत केलं जातं. यावेळी गावातील माळकरी मंडळी व भक्तजन उपस्थित असतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी दिंडीचे स्वागत करतात. दुसऱ्या दिवशी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर गावातील प्रमुख मार्गावरून विठ्ठल रुक्मिणी प्रतिमेच्या पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी पालखी मंदिरासमोर आल्यावर दहीहंडी फोडण्यात आली आहे. त्यानंतर उपस्थित सर्व भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अनेक माळकरी मंडळी व गावातील सद्भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.